मागच्या बातमीमध्ये आपण ॲडव्होकेट अय्युब शेख आणि त्यांच्या सौभाग्यवती ज्या आहेत फरजाना शेख मॅडम यांच्या आपण त्यांच्या नगरसेवक पदाच्या काळातले आपण विकास कामं ऐकली होती. आता आपण एक तुम्हाला एक प्रश्न आहे सर माझा की आत्ता सध्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये सर्वसामान्य नागरिकांना किंवा तुम्हाला स्वतःला भेडसावणारे प्रश्न कुठले आहेत?
सध्या तर महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आपल्या भागामध्ये पाण्याचा आहे, रस्त्याचे खड्ड्याचा प्रश्न आहे. म्हणजे हे रोज लोकांना ॲक्सिडेंट होतात. विश्रांतवाडीच्या चौकात असू द्या, टिंगरेनगर रोडला असू द्या, ह्या भागामध्ये आणि जेल ह्या रस्त्यामध्ये हे दोन्ही महत्त्वाचे विषय आहे. तसेच गुन्हेगारी या भागामध्ये वाढत आहे आणि नशेचं प्रमाण वाढत आहे.
नक्कीच.
ह्या दोन्ही तिन्ही अजेंड्यावर आपल्याला काम करायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मुलींचं शिक्षण असू द्या, त्याच्याबरोबर हे जे मोठे प्रॉब्लेम, ही रस्ते, ड्रेनेज, पाणी हे नगरसेवकाचं कर्तव्य, त्यांनी ते केलंच पाहिजे. त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला काम करण्याची जर धमक असेल तर तशाच माणसाने नगरसेवक पद भूषवावं, मी ह्या मताचा आहे. मी मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेवर गेले चाळीस वर्ष संचालक आहे, आता व्हाईस चेअरमन आहे. नोटबंदीच्या काळामध्ये माझ्या भागामध्ये एकशे आठ कोटी रुपये सर्व व्यापारी मला ओळखतात, त्यांना मी वाटले, कोणाचा चहा पण घेतलेला नाही. हे सगळे लोक माझ्या आज पाठीशी उभे आहेत. तसेच महानगरपालिकेमध्ये गार्डन असू द्या, झाडू खात्या असू द्या, हे तर अनेक लोकांना नोकरी मिळवून दिलेले आहे. त्यांच्या घरात तुम्ही जाऊन आज त्यांचा परपंच एवढा खुश आहे, ते गेले चार चार पाच पाच वर्ष काम करतायत, त्यांचं राहणीमान बदललेलं आहे. हे करत असताना गोरगरीब आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांना रिक्षाच्या माध्यमातून असू द्या, बँकेच्या माध्यमातून रिक्षा मिळवून दिलेले आहे. तसेच काही लोकांना रोजी रोजगार उपलब्ध करण्यासाठी स्टॉल दिलेले आहेत. हे काम करत असताना एक समाधान वाटतं. आणि हे करत असताना गोरगरीब आपल्याबरोबर जी राहणारी मंडळी आहे, आपले जे जवळचे कार्यकर्ते, त्यांचं मुलांचं शिक्षण व्यवस्थित चाललं आहे, हे लक्ष देण्याचं काम मी करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये निवडून तर मी येणारच आहे नक्की, पण हा प्रभाग क्रमांक दोन एक तर गार्डन जेवढे आहे ते सगळे रेन्युवेट करून वर्ल्ड क्लास गार्डन करण्याचं काम या ठिकाणी करू. रस्ते मॅक्सिमम कॉन्क्रीट करू, जेणेकरून मेंटेनन्सचा विषय जाईल. तसेच रस्त्याचं झालं, गार्डनचं झालं, मुलींच्या शिक्षणावर भर देणार आणि गुन्हेगारी कमी करण्यासाठी आणि नशेच्या आहारी जाणाऱ्या लोकांना काय आपण सरकारतर्फे, महानगरपालिकेतर्फे ह्याचं रेक्टिफिकेशन काय करू शकतो, काय मदत करू शकतो, हे करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. Thank you.
अ, एक अ, शेवटचा प्रश्न होता अ, की आता तुम्ही जे गुन्हेगारीबद्दल बोललात, तर गुन्हेगारी वाढण्याचं कारण, एक मूळ कारण असं आहे की अ, बेरोजगारी. बेरोजगारीकडून माणूस काय करतो, व्यसनाधीनतेकडे जातो आणि त्यामध्ये गुन्हे घडतात. तर तुम्ही अ, जे बेरोजगार युवक युवती आहेत त्यांच्यासाठी काही खास करणार आहात का?
नक्कीच. आमची शांताई ही संस्था आहे, हे एन जी ओ गेले पंचवीस वर्ष आम्ही काम करतो. त्या संस्थेवर मी डायरेक्टर आहे. आम्ही शांताईच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये जवळजवळ एकशे वीस मुलींना किंवा महिलांना पॅरामेडिकलचं ट्रेनिंग देऊन त्यांना हॉस्पिटलमध्ये लावले. तसेच आता थर्मेक्स कंपनीच्या माध्यमातून, अल्फा लेवलच्या माध्यमातून, सी एस आर फंडातून आपण एक हजार शिलाई मशीन आम्हाला मिळालेले आहे. तर पाच महिलांचं एक ग्रुप करायचं, त्यांना एक शिलाई मशीन फ्री ऑफ कॉस्ट द्यायची आणि त्यांना त्याच्यामध्ये काम करण्यासाठी काम उपलब्ध करून द्यायचे. तसेच पाचशे पिठाची गिरणी आहे, तेही आम्ही या प्रभागात देणार आहे. तसेच पाचशे मसाला कुटण्याचे जे मशीन आहे ते देणार आहे. म्हणजे एकंदर दोन हजार या दोन या प्र दो प्रभाग क्रमांक दोनमध्ये आम्ही महिलांना उद्योग देऊन जेणेकरून त्यांच्या घरातले लोक याच्यात काम करतील, त्यांच्या घरात चार पैसे जर आले तर घराचा राहणीमान बदल, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी ते पैसे उपलब्ध राहतील. आणि मुलांनी एकदा शिक्षण घेतलं मग तो दादागिरीमध्ये जात नाही, गुंडगिरीमध्ये जात नाही, तो व्यसनाच्या अधीन जात नाही. त्याला कळतं का आपलं लाईफ किती महत्त्वाचं आहे, आपली आई आपल्यासाठी कष्ट करते आणि त्याची जाणीव ठेवून आणि आईच्याकडे बघून कमीत कमी आपण त्याच्यातनं जे पर्सेंटेज ऑफ मुलं आहेत ते कमी करता येईल. नशेच्या आहारी जाणारे, दादागिरी करणारे, ह्या माध्यमातून हे रोजगार उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि ते नक्कीच निवडणुकीच्या अगोदरपासून ते सुरू होईल एवढं या ठिकाणी आपल्याला मी आश्वासन देतो. आपण माझा इंटरव्ह्यू घेतला त्याबद्दल आपला धन्यवाद. आणि शेवटी एक शेरमध्ये माझा इंटरव्ह्यू मी संपवतो.
शेरशिवाय अ, अय्युब शेख हे अ, ब- अ, अपूर्णच असतात.
हा, आता येणाऱ्या काळामध्ये जे कॉम्पिटिटरचे लोक आहेत तर त्यांच्यासाठी एक शेर आहे की तू इधर उधर की ना बात कर, ये बता के काफिला क्यों लूटा, मुझे रहज़नों से गरज नहीं, तेरी रहबरी का सवाल है. तसेच या प्रभागामध्ये येणाऱ्या कॉमन माणसाला मी दाखवून देणार आहे की चांगला कोण आणि वाईट कोण आहे. तो अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगा, अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगा और चेहरों को पढ़ने वाली नजर दे के जाऊंगा. यारो मैं इस जमाने का वो संग तराश हूँ, पत्थर को भी बोलने का हुनर दे के जाऊंगा, पत्थर को भी बोलने का हुनर दे के जाऊंगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद सर.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.